काय आला, काय आला, पण चालू कर, चालू कर, गेला
चालू आहे. हाय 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 हाय.
डाकू कसला आले. तुमचं काम झालं.
तो तोच पडले तो.
व्हिडिओ चालू आहे काय?
व्हिडिओ चालू आहे.
हा बघा आपल्याला कसला मोठा डाकू आलाय बघा. हा बघा डाकू बघा आपल्याला डाकू. काम पच्चीस झालं आपला. हा बघा, हा बघा स्नेक हेड.
हा, तो तोच होतोच पडलेला तो तिकडे.
एक नंबर, एक नंबर काम आपलं झालं, एक नंबर. चला आपण काढू आणि पटकन पिशवीत टाकू. सुक्यावरती नेऊन नाही तर जायची भीती आपल्याला.
ठिकाणी
वरती तिकडं.
होतो तो पडलेला तिकडनं. जरा फास्ट पडलेल ना,
झाला तुमचा काम.
जाम फास्ट पडलेल, दिसला पण नाही.
हुंदकात कसला दिला हा शिला. हा बघा, हा बघा मासा बघा मासा. खायला नुसतं हातात उडते, जाम चिकट आहे. हा बघा किती मोठा आहे बघा. हा बघा आपलं काम असं की झालेलं आहे. हा बघा तोंड बघा, तोंड तोंड बघा कसला दिसते तोंड. हा बघा किती मोठा आहे बघा. हा बघा आपल्या हाता एवढा मोठा आहे. हा बघा. चला आता आपण पिशवीत ठेवू आणि दुसरी पण मच्छी पकडायला सुरुवात करू. पिशवीतनं उडाल काय?
नाही होणार.
हा.